श्वास येत आहे आणि श्वास बाहेर पडत आहे. प्रत्येक श्वास स्वाधिष्ठान चक्रापर्यंत जात आहे. स्वाधिष्ठान चक्रापासून शरीरातील त्याच्या भोवतीच्या अवयवांपासून सर्व नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा, त्या अवयवांमधले दुःख, टॉक्झिन्स सर्व खेचून श्वास बाहेर पडत आहे. सर्व टॉक्झिन शरीराबाहेर पडत आहे. निगेटिव्ह गुण आपल्यातील बाहेर टाकले जात आहे. राग, द्वेष, मत्सर, डिझायर या सर्व कमी होत आहे. आपला इगो कमी होत आहे. अहंकार कमी होत आहे. क्रूरता कमी होत आहे. दुष्टपणा कमी होत आहे. स्वाधिष्ठान चक्र म्हणजे कमळ आपले फुलत चालले आहे. जलतत्वाला प्रत्येक श्वास बॅलन्स करत आहे. आज दिवसभर प्रत्येक श्वास हा असाच घ्यायचा आहे, फील करून. येणारा प्रत्येक श्वास आपला जलतत्वाला बॅलन्स करत आहे.
रोज जेवणाची सुरुवात आजपासून 4 बदाम आणि 4 अक्रोडनी करायची आहे. नाश्त्यामध्ये ऑरेंज ज्यूस किंवा गाजराचा ज्यूस घ्यायचा आहे. रोज 5 दिवस हा रंग संकल्प पूर्ण करूयात. घराबाहेर शक्यतो पडू नका काम असल्याशिवाय. जी एनर्जी सुरू झाली आहे आत्ता स्वाधिष्ठान चक्रामध्ये, तिलाच जोपासूयात. थोडे घरातच राहूयात, म्हणजे आपल्या स्वाधिष्ठानात आपण राहू, स्वतःच्या ठिकाणात वेळ घालवू. स्वाधिष्ठान म्हणजे स्वतःचे ठिकाण, मनाचे घर. म्हणून शक्यतो 5 दिवस कामाशिवाय बाहेर पडू नका. या स्पंदनात राहूयात, स्वतःच्या घरामध्ये राहूयात, स्वतःच्या घराच्या पाकळ्या फुलवूयात, आतमध्ये डोकावूयात, प्रत्येक श्वास फील करून घेऊयात. कुठल्याही कामामध्ये श्वासाची जाणीव ठेवूयात. प्रत्येक श्वासाची आहुती स्वाधिष्ठान चक्रापर्यंत पोहोचवूयात. प्रत्येक उच्छ्वास स्वाधिष्ठान चक्रापासून या 6 दुर्गुणांना बाहेर काढून टाकत आहे. अवयवातील दोष दूर करत आहे. रक्तातील आपल्या हार्मोन सिक्रीशन मधील सर्व गुण संपन्नता वाढवत आहे, त्याचा दर्जा वाढवत आहे. हे सर्व अनुभव घेऊन या सर्व भावनांनी युक्त असा प्रत्येक श्वास जोपासूयात. स्वाधिष्ठान चक्राच्या गुणांना आपण फुलवूयात. आपल्यातली सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी साकारूयात. ज्यांना ज्यांना क्रिएटिव्ह वर्क करावं वाटेल त्यांना त्यांना स्वाधिष्ठान चक्राच्या जागृतीची अनुभूती येऊ लागेल. स्वाधिष्ठान जागृतीचं लक्षण म्हणजे कला गुणवत्ता वाढणे. आपोआप झंकारले जाणार आहेत वीणेची स्पंदने. पूर्ण वीणा झंकारूयात, आपल्या शरीरात वीणेचे झंकार उमटूयात. प्रत्येक श्वासागणिक आपल्या प्रत्येक श्वासासोबत आपल्यातल्या सर्जनशीलतेचा उगम, त्याचा स्त्राव, त्याचा झरा फुलवूयात, त्याचा झरा अनुभवूयात. प्रत्येक श्वासागणिक स्पंदनांना अनुभवूयात. स्वाधिष्ठान चक्राच्या जागृतीला साकारूयात. प्रत्येक श्वास संकल्पयुक्त घेऊयात आणि या संकल्पयुक्त श्वासासोबतच झोप घ्यायची आहे. डोळे बिलकुल उघडायचे नाहीयेत. लक्षात घ्या, ध्यानात डोळे उघडले सर्व ऊर्जा खाटकन 90% बाहेर जाते. आपण झोपतो, आपलं हे टेक्निक आहे जे इतर ठिकाणी नाहीये कुठेच. जी ऊर्जा आपण ध्यानातून ग्रहण करतो ती आपण झोपेतून शरीरावर मनावर कार्यरत करतो. त्यामुळे कंपल्सरी झोपायचं आहे. जेवढी झोप येईल तेवढं झोपायचं आहे. कुठलाही विचार करायचा नाहीये. आलेल्या ऊर्जेला काम करू द्या. जादूमय ऊर्जा परत परत तुमच्या जवळ येणार नाही. तिची जर तुम्ही अवहेलना केली तर ऊर्जा तुमच्या जवळ परत येणार नाही. आलेल्या ऊर्जेला शरीरात काम करू द्यात, मनावर काम करू द्यात. पूर्ण तयारी निशीच ध्यानास बसायचे आहे उद्यापासून.
संपूर्ण ऊर्जेला काम करू द्या. जेव्हा जाग येईल तेव्हाच उठून काम करायला लागा. कमीत कमी 10-15 मिनिटे झोपून ऊर्जा ॲब्सॉर्ब करा. उठल्यावर पहिल्यांदा vertex युक्त आणि अफर्मेशन युक्त पाणी प्या आणि मग कामास लागा. निरीक्षणे डायरीमध्ये लिहून ठेवायची आहेत. तारखेवाईज निरीक्षणे डायरीत <clears throat> लिहून ठेवायची आहेत. फक्त आज विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर ग्रुपवर व्यक्त करा. शंका असतील तर जरूर विचारा. सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.